ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या ऐतखाऊ कारभारामुळे चुडावा येथील शेतकरी व्यंकटराव देसाई यांच्या शेतातील विहीर 3.5 किलोमीटरपर्यंत असलेली 6 इंची पाईपलाईन यांची नोंदी न केल्याने त्यांना लाखो रुपयाचे नुकसान झाले असून त्यांनी ही नुकसान भरपाई तात्काळ मिळावी म्हणून त्यांच्या खासदार फामा या शेतात दिनांक 1 मेपासून उपोषण सुरू केले आहे. या आशयाचे निवेदन पालकमंत्र्यांनी मंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना दिल्याचे त्यांनी सांगितले. तर आपणास भूलथापा देऊन जमीन घेण्यात आली असून गोड बोलून काटा काढण्याचे काम या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाने केले आहे. आपण त्या उपकार्यकारी अभियंता श्रीमती राऊत मॅडम यांना बोललो असता उडवाउडवीचे उत्तरे त्या देत आहेत. जाय मोक्यावर येऊन पंचनामा केल्याशिवाय तथा नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय आपण हे उपोषण सोडणार नसल्याचे त्यांनी सांगितले. तर राऊत मॅडम यांच्या कारभाराची चौकशी झाली पाहिजे, जेणेकरून माझ्यासारख्या अनेक शेतकऱ्यांचे नुकसानाला त्या स्वतःच जबाबदार आहे असल्याचे त्यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधींनी याबाबत पालकमंत्री, उपविभागीय अधिकारी गंगाखेड, उप कार्यकारी अभियंता पूर्णा, तहसीलदार पूर्णा, सहाय्यक पोलीस चुडावा यांना दूरध्वनीवर ही माहिती दिली. याबाबत जिल्हा प्रशासन काय कारवाई करते हे पाहावं लागेल. काय म्हणाले व्यंकटराव देसाई, पाहू.
उत्तमराव बळीराम सूर्यवंशी.
आज कसं काय आले इकडे तुम्ही?
व्यंकटराव उपोषणला बसले म्हणून त्याला पाठिंबा म्हणून आम्ही आलो.
बरं, काय नेमकं काय उपोषणाचं कारण?
त्याला पैसे चांगले भेटना झाले. त्याची पाईपलाईन आहे हरोबाहून ते याच्या शेतापर्यंत, त्या पाईपलाईनचे पैसे काही भेटना झालेत म्हणून सने व्यंकटराव देसाई उपोषणला बसलेले आहेत. त्याचे काही झाडाचे राहिलेले आहेत पैसे, इरीचे राहिलेले आहेत, असं त्याला पैसे भरपूर भेटणार त्याच्या याच्या
तुम्ही सरकारला काय मागणी करणार?
सरकारला मागणी म्हणजे एकच बा, आमच्या पाईपलाईनचे घ्यावा प्रस्ताव ह्या व्यंकटराव देसाईचा, अजून इरीचे घ्यावा, त्याच्या झाडाचे घ्यावा, त्याच्या मनाप्रमाणे त्याच्या पैसे भेटावं त्याचे, हेच प्रस्ताव सरकारला मान्य करा, मागणी करावं आम्ही.
आज व्यंकटरावांचं इथं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे त्यांनी, काय संदर्भ आहे, काय नेमकं काय भूमिका आहे त्यांनी?
आम्ही जालना नांदेड महामार्गामध्ये बाधित शेतकरी आहेत. मी मूळ पिंपळगाव बाळापूरचा आहे आणि आज आमचे बाधित सहकारी मित्र माननीय व्यंकटरावजी देसाई, वय वर्ष 65 वर्ष, या इतक्या या या वयामध्ये आणि सोबत BP, शुगरसारखे आजार असताना त्यांना आज इथं या शेतामध्ये त्यांच्या न्याय हक्कासाठी उपोषण करण्याची आज वेळ आलेली आहे. शासनाचं एवढा गलथान कारभार झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टर लोकायला म्हणजे कोट्यांशी रुपये शासन वाटायले आणि शेतकऱ्याच्या ज्या काही हक्काच्या वस्तू आहेत, तुमच्या आता बाधित झालेल्या पाईपलाईन आहेत. आता सदरील ही पाईपलाईन आता तुमच्या कॅमेरामध्ये दाखवा, ही पाईपलाईन 6 इंची आहे आणि व्यंकटरावजी देसाई यांनी ही जवळपास 7 किलोमीटरहून आपल्या शेताला पाणी आणण्यासाठी केलेली आहे आणि ही 3.5 किलोमीटर या महामार्गामध्ये बाधित व्हायली, पण शासनाने.
लक्ष्मण बाबाराव वारकड, राहणार सारंगी, सरपंच प्रतिनिधी.
आज या ठिकाणी उपोषण सुरू केले.
आज या ठिकाणी व्यंकटराव देसाई मामा उपोषणाला बसलेले आहेत आणि हे प्रशासन आतापर्यंत त्यांची कुठलीच प्रकारची दखल घेतलेली नाही. तर माझी एकच विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर येऊन त्यांची दखल घ्यायला पाहिजे आणि जी जमीन चालली, पाईपलाईन चालली, याचा मोबदला लवकरात लवकर द्यायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे. सारंगीतर्फे व्यंकटराव देसाई यांना पाठिंबा आहे.
बरं. आज हे जे देसाईजींचं उपोषण सुरू आहे, कशाचं उपोषण आहे, काय सांगणार आहात?
आज देसाई मामाच्या उपोषणासाठी आम्ही त्यांना या ठिकाणी भेटायला आणि पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही पण एक बाधित शेतकरीच आहोत आणि एवढ्या चांगल्या सदैव उभे आहेत. छत्रपती शिवरायाने सांगितलं होतं की बा प्रजेच्या भाजीच्या देठालाही धक्का लागू नये, या पद्धतीचं शासन असायला पाहिजे. आणि हे जे सरकार आज या ठिकाणी असं शासन चालू आहे की पूर्ण शेतकऱ्याला मारूनच टाकलेलं आहे. शेतकऱ्याचा कुठल्या प्रकारचा या ठिकाणी विचार करत नाही. अशा सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि मामा जे काय निर्णय घेतील त्याच्यासोबत आम्ही सदैव असणार आहेत.
उपोषण सुरू केलं, काय विषय आहे?
हे विषय असा आहे, 2021ला नोटिफिकेशन निघालं या रस्त्याचं. आम्हाला माहीतही नव्हतं की हे रस्ता इकडून होणार आहे. हे आम्हाला रातोरात समजा माहीत झालं की या ठिकाणी तुमच्या वावरातून रस्ते चाललेत. आणि मग त्यावेळेस आम्ही पाहिलं तर आमच्या 205 गटातूनही चालला आहे आणि 158 गटातून चालला आहे. त्यावेळेस आम्हाला नोटिफिकेशन पाहिल्याच्या नंतर असं लक्षात आलं की बाबा फार पैसे मिळणार आहेत, असं मिळणार आहे. तर त्यावेळेस समजा त्याची संयुक्त टीम आली भूमी अभिलेखची आणि सगळे संबंधित अधिकारी आले आणि त्यांनी समजा त्यावेळेस मापाय सुरू केला. आम्ही त्यावेळेस त्यांना विरोध केला, बाबा हे जमिनी मापू नका, आम्हाला जमीन रोडला द्यायचीच नाही, आमचा मूलभूत अधिकार आहे आणि आमची जमीन समजा आमची आम्हाला बापदाची जमीन आहे, आम्हाला आमची जमीन द्यायची नाही, असा आम्ही विरोध केल्यानंतर त्यांनी डेप्टी कलेक्टर पाटील साहेब आणि कलेक्टर काटकर साहेब हे ह्या ठिकाणी चुडावला घरी आले. घरी येऊन त्यांनी सांगितलं की तुमचा ऊस असेल तर ऊस घेऊ, पाईपलाईन असेल पाईपलाईन घेऊ, साग असेल तर साग घेऊ, बोर असेल तर बोर घेऊ, कुठल्याही शेतकऱ्याला अन्याय होणार नाही. अशी त्यांनी 10 लोकांमध्ये इकडे सगळ्या शेतकऱ्याला आलेगाव, चांगेफळ, पिंपरण, नरापूर, गौर सगळ्या तालुक्यातल्या लोकांना बोलून घेऊन त्यांना आश्वासन दिलं मेळावा घेऊन. आणि मग आम्ही त्यांचं ऐकून ते म्हणले मी कलेक्टर आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यावर भरोसा ठेवून मापणी संयुक्त होऊ दिली. तेव्हापासून आम्हाला आतापर्यंत उडवाउडीचे उत्तर, आमची पाईपलाईन घेतली नाही. तेव्हा का इथं पाईपलाईन आहे 6 इंची, ही बँक ऑफ इंडिया त्याच्याकडून कर्ज काढून मी 2019ला घेतलेली आहे. का माझ्याकडे पाणी परवाने 3 आहेत गोदावरीचे, माझ्याकडे नाला परवाना आहे, माझ्याकडं शेततळं आहे, ते 2-4 विहिरी येतात, 5 पाईपलाईन अंतर्गत वावरामध्ये येतात. ही मोठी पाईपलाईन आणि विहीर यांनी किती वेळेस मी सांगून भूमी यानं आपल्या पाणी पुरवठा अधिकाऱ्याने घेतलेली नाही, प्राधिकरणानं त्याने घेतली नाही. त्यांच्याकडे मी चक्रा करून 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 असा खूप थकलो आणि त्याच्यानंतर मी आता हे उपोषण करण्याचा विचार केला की आता आपण उपोषण इलाज नाही, म्हणून मी 205 गटामध्ये ह्या पाईपलाईनवरच बसलेलो आहे. आज मुद्दाम 1 मे कामगार दिन असल्यामुळे हे सगळं आम्ही त्याचा हे वावचित साधून आज कुठले लग्न न करता काही मी आज नाही रोज मी 4-2 लग्न करतो, आज मी न करता हे त्याच्यासाठी थांबलेलं आहे. तरी आम्हाला याच्यामध्ये माहीत नाही, तर आमच्यात फोन आला, त्याने सांगितलं पत्र द्यायला लावलं ADMला, तर ADMनं पत्र दिलं पाणी पुरवठ्याला, पण त्याचा पाठपुरवठा हे पाणी पुरवठावाले कुठली बी काही उत्तर द्यायला बरोबर राजी नाहीत, म्हणून यांनी कुठलं तिथं काम रोखिलं. ADMनं आम्हाला पत्र काढून दिलं.
तुम्हाला आता पाणी पुरवठा अधिकारी गोरे मॅडम म्हणतात की तुमच्याकडे कोणतरी पाठवलं होतं, म्हणजे आलं होतं?
कोणी आलं नव्हतं आमच्याकडे साहेब. मी काय लबाड बोलणारा शेतकरी नाही, मीच नाही तर कुठला शेतकरी लबाड बोलत नाही. इथं अधिकारी आल्यावर आम्ही समान करू, पाणी पाजू आणि आमची पाईपलाईन आहे ती दाखवू, तुम्हाला जशी दाखवली तशी त्यांना दाखवू. आमचं काय, आम्ही काय खोटं चुकीचं थोडंच बोलावलं होतं. हां, त्याने आमच्याकडे एकही माणूस वाट लावला नाही साहेब, उगाच चुकीचं बोलतात ते.
काय मागणी असेल आता?
हा, जमिनी गेल्या आता ज्यांच्या वावरामध्ये विहिरी राहिल्यात, कोणाचं झाड राहिलं आहे, कोणाची पाईपलाईन राहिली. माझी कशी राहिली पाईपलाईन? आता माझी 3.5 किलोमीटर पाईपलाईन आहे. चांगेफळला माहिती आहे, आलेगावला माहिती आहे, भोवताल्या 10 खेड्याला माहिती आहे साहेब. इथं एक नाही, मी 2000 माणसं उभे करतो समजा साक्षीदार, एक नाही पुरं चांगेफळ उभं करतो. होय दाजी, चांगेफळमध्ये 700 माणसं 700 उभे करतो.
बरोबर.
ही पाईपलाईन मग हे की नाही म्हणाला.
रोडवर आता खाली उघडी पडली, उकरली.
आता रोडवर उकळून टाकली त्यांनी, फोडालीत माझी पाईपलाईन. 500 झाडं वाढले साहेब. आता माझ्या मोसंबीचे 500 झाडं वाळून चाललेत, आता त्यांना पाणी नाही. ही कोण भरपाई देणार आहे? माझं एवढंच म्हणणं आहे, याने जर मला तात्काळ नाही दिलं तर माझ्या 500 झाडाच्या, माझं 500 झाडाचं नुकसान झालं ते सुद्धा भरती करून कोर्टात झाल्याशिवाय मला पर्याय नाही. म्हणून मी कोर्टात जाऊन त्याच्याकडून समजा ते सोडणार नाही. या गोष्टीला न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, आम सरकार दरबारी न्याय मिळाला पाहिजे. या न्यायाच्या पलीकडे काय.